आणि नंतर मग मात्र ते उत्तर प्रदेशचा एक लांडा आणि बिहारचा एक लांडा, या दोन लांड्यांचा समाचार घेणार. काय वाटेल ते बडबडतात आणि लोक ऐकतात हे विशेष. बघा,
त्यांच्या नाऱ्यासारखी वगैरे यायला लागलं तर मी बाकीच्या तर खरी कुत्री सोडून दिली पाळायची. म्हणजे कुत्रं बरं आहे, पण ते तिच्या आईला मला चावायला निघालं. हाणा तिच्या आयाला नाऱ्या. बरं, याला नीट इंग्लिश येत नाही, हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या तुझ्या आईला झोलिया.
तर बिहार आणि उत्तर प्रदेश दोन लांडे आले, ह्या शिवाजी पार्क करून त्यांनी एक अशी आरोळी ठोकली की हमारी सरकार आएगी तो हम बाळासाहेब ठाकरे को गिरफ्तार करेंगे. मग भडव्यांना सांगायचे की ज्यावेळेला तुम्ही मला अटक कराल त्यावेळेला तुम्ही मुंबईत असा, इथे असलं पाहिजे. म्हणजे मग मुंबई पेटल्यानंतर तुम्हाला सुद्धा त्यात टाकता येईल.
ठाण्यानं शिवसेनेचा पहिल्यांदा हा भगवा झेंडा फडकवला. पहिला नगराध्यक्ष शिवसेनेचा ठाण्यातून आला. म्हणून इतर कुठेही सभा घेण्याच्या अगोदर मी पहिल्यांदा ठाण्याला येतो आणि मग शिवतीर्थावरती जातो. काँग्रेसवाल्यांनी खूप नखरे आणि चाळे केले, ते पहिल्यापासून करतायत. हो ना.
दिसत आहेत त्यांना हुकुमच नाही. आणि त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं की अरे गांडूंचं मरण पत्करल्यापेक्षा मर्दाची अवलादून बाहेर पडा. आणि उद्या तीच परिस्थिती राहिली तर पुन्हा माझा तोच आदेश असेल हेही विसरू नका. माझा.
नाऱ्या बेड उपटून कोण उडी मारून तिकडे गेला. म्हणजे प्रत्येक जागा खुर्ची मोकळी झाली की तिकडे हा नाऱ्याच पाहिजे. हे कोणी सांगितलं काय, लिहून दिले काय? हर काय चाटायची म्हणजे किती चाटायची, काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही? पण कोण?
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांचं वक्तव्य आणि त्यांच्या वक्तव्यामध्ये त्यांनी आपल्या विरोधी पक्षालाही सोडले नाही. त्यांनी आपल्या विरोधी पक्षांच्या विषयात त्यांनी आपले विरोधी कशा प्रकारे वागत आहेत हेही त्यांनी स्पष्टपणे दाखवून दिले आणि कशा प्रकारे आपले बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व त्यांनी कायम ठेवलं आणि आपल्या हिंदू सम्राट संभाजीराजे आणि शिवाजीराजे यांच्या कर्तृत्वावर आपल्या जनतेला कशा प्रकारे ठेवता येईल त्यांनी ही आशा बाळगली आणि आपल्या स्वराज्यात कशा प्रकारे आपलं हिंदुत्व चालवत आहेत हेही बघितलं आहे आपण. परंतु काही नेते धोकाधडी करून आपलेच लोकांशी आपलेच शत्रू होत आहेत हेही त्यांनी सांगितलं. आणि आपले शिवसैनिक.
शिवसेना संपली, गर्दी हटली. हटली आहे का? जरा मोठ्याने ओरडा ना. हां, असं काहीतरी पाहायला पाहिजे हो, जरा जिवंतपणा पाहिजे. ते मगासपासून उभा आहे, ते काय कोणाचं आहे ते? मुल्ला सिंग.
त्या लावण्या काय लावतायत, लावा लावा काय करतायत, आणखीन पुढे बरंच काही करतायत. पहिला नगराध्यक्ष मला वाटतं वसंत मराठे आणि लोकांनी निवडून दिलेला नगराध्यक्ष सतीश प्रधान.
नंतर काय करणार आहात? आगपेटी वगैरे आहे का देऊ? बरं ठीक आहे. नाही, विषय चिकार आहेत, कितीतरी विषय आहेत. मुख्यमंत्र्यांनी काही दुसऱ्या पद्धतीने त्यांचे विषय मांडले, माझे विषय स्वतंत्र आहेत. पहिल्यापासूनचा माझा एक विचार असा आहे की ही शिवशाही गरिबांची शिवशाही असली पाहिजे.
आहे कोण हा दीड फुट्या कोण आहे कोण मला काय माहीत नाही. काल मी म्हणे शिवसेनेत काढलीस काढलीस, साल काढून काय उपयोग आहे? 10 वर्ष मला झाली तरी पण मला अजून मूल होत नाही. अरे काय त्याच्या आयला साल्या, हे काय गौरवाची बात आहे? आता निर्णय तुम्ही घ्यायचा.
इकडे मला गले लठ्ठ माणसं, पोट सुटलेली माणसं नकोत, हे आपलं धोरण आहे. त्या दृष्टीने माझे विचार मांडणार आहे.
म्हणजे नगरसेवकांकडनं नाही, तर तुम्ही दिला तो नगराध्यक्ष. त्या काँग्रेसवाल्यांना वाटलं हे जड जाणार आपल्याला, कारण हे लोक आपल्याबरोबर नाहीच, नगरसेवक आहेत मुठभर, त्याच्यातर्फेच आणूया, म्हणून त्यांनी बदलला तो कायदा. ॲडव्होकेट दिघे होते कायदा मंत्री, त्यांनी बदलला आणि मग परत ते सुरू झालं नगरसेवक.
ते आपली शिवशाही करू द्या.
जागीरदार एक फार मोठे नामवंत सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आहेत. श्री R.A. Jagirdar यांचे श्रीकृष्ण आयोगाच्या अहवालांतील भाषणांतील महत्त्वाचे मुद्दे अनेक दिलेले आहेत, आज सामन्यामध्ये छापले. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे श्रीकृष्ण आयोग. पहिला हा घेऊया, श्रीकृष्णाला वंदन करूया, त्या नव्हे आपल्या.
त्या लाचारीने गेलेल्या माणसाला काय त्याच्या चरणावर कोकण ठेवणार आहात, सिंधुदुर्ग ठेवणार आहात, आहे त्या बेळी नारोबा वळवळी. आता काँग्रेसच्या कोंबडीच्या मागे लागलाय. मी खूप कुत्री पाळली आहेत.
आणि मग त्या श्रीकृष्ण अहवालावरती जागीरदार म्हणतायत, जो तो श्री बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती कारवाई करा अशी ओरड करत आहे, परंतु आयोगाने कोणाही व्यक्तीस अटक करण्याची किंवा कारवाई करण्याची शिफारस केलेली नाही. मग तुमची इच्छा, अटक करा, अटक करा म्हणजे अटक करा. हे काय बिहार का आहे का लालू मुलायम सिंगचा उत्तर प्रदेश आहे?
कसं पण कोण आहे, आहे कोण हा दीड फुट्या कोण आहे कोण, मला काय माहीत नाही, मी त्याला ओळखत नाही. आणि ओळखत होतो तर आता मोठं विस्मरण झालं. वसूल मंत्री, वसूल. सिंधुदुर्गवासियांची एक
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आपलं काय मत आहे ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.